नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Maval विधानसभेचे आमदार सुनील शेळके यांनी विधिमंडळामध्ये अधिवेशनाच्या दरम्यान मावळातील टोलनाके आणि MSRDCच्या अंतर्गत असणारे रस्ते आणि IRB company यांच्या संबंधीचा प्रश्न उपस्थित केला. हा प्रश्न उपस्थित केल्यानंतर या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे उभे राहिले आणि त्यांनी सभागृहात प्रश्नाला उत्तर दिले. मात्र हे उत्तर देताना दादाजी भुसे यांना काही माहिती नसल्याने त्यांची मोठी भंबेरी उडाली. मात्र मंत्र्यांनी दिलेल्या उत्तराने आपले समाधान झालेले नाही, त्यामुळे मंत्र्याने हे अधांतरी उत्तर न देता सविस्तर उत्तर द्यावीत अशा प्रकारची मागणी प्रश्नार्थक स्वरूपात पुन्हा आमदार शेळके यांनी केली आणि पुन्हा दादाजी भुसे यांना उत्तर द्यावे लागले. वास्तविक MSRDC टोलनाके याच्या संदर्भातील प्रश्नाला शिवसेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उत्तर देणे अपेक्षित होते. मात्र सभागृहात एकनाथ शिंदेंच्या ऐवजी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी उत्तर दिले. या प्रश्नाला उत्तर देताना शेळकेंसमोर मंत्री भुसे यांची मात्र भंबेरी उडाली आणि त्यांचे ततपप झाले. पाहूयात शेळके यांनी नेमका काय प्रश्न विचारला आणि मंत्री महोदयांची कशी भंबेरी उडाली.
अध्यक्ष महोदय, पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्ग NH 48 आणि जो जुना जो होता त्याला आपण NH 4 म्हणायचो. या पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गाचं निगडी ते शिळफाटा असं एकूण अंतर 110 किलोमीटरचं आहे आणि या महामार्गावरती सोमाटणे, वरसुली, शेडुंग, शिळफाटा असे चार ठिकाणी टोलनाके बसवण्यात आले आहेत. आणि अध्यक्ष महोदय, त्यातले दोन टोलनाके जे आहेत ते माझ्या सोमाटणे आणि वरसुली हे दोन मावळ तालुक्यातील मतदारसंघामध्ये येत आहेत. आणि अध्यक्ष महोदय, या दोन टोलनाक्यामधलं अंतर साधारणतः 31 किलोमीटरचं एवढ्या अंतरामधला तो टोलनाका आहे. आणि अध्यक्ष महोदय, या दोन टोलनाक्याच्या अंतरामध्ये जर आपण पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी ऐकतो किंवा जे काही रूल्स आहेत त्यामध्ये 60 किलोमीटरचं अंतर हे दोन टोल नाक्याच्या मधलं असलं पाहिजे असे देखील आपण सातत्यानं ऐकलं आणि पाहिलेलं देखील आहे. परंतु अध्यक्ष महोदय, या दोन टोल नाक्यामधलं म्हणजे विशेष करून सोमाटणे आणि वरसुली यातलं अंतर जर पाहिलं तर ते 31 किलोमीटरचं आहे.
आणि हे टोल नाके आता सध्याच्या काळामध्ये IRBच्या माध्यमातून त्या ठिकाणी टोल वसुली करतायत. त्या संपूर्ण रोडचं देखील देखभाल त्यांच्याकडेच आहे. 2020 ते 2030 एवढ्या कालावधीपर्यंत या रस्त्याचं टोल वसुलीचं कॉन्ट्रॅक्ट आणि मेंटेनन्सचं काम त्यांना मिळाले. परंतु अध्यक्ष महोदय, आज आपण जर पुणे मुंबई हायवे रोड जर पाहिला तर संपूर्ण ट्रॅफिक अत्यंत बिकट परिस्थिती असलेला परिसर आहे किंवा रोड देखील त्या पद्धतीचा आहे. आणि ह्या टोल वसुलीमध्ये काय निकष घालून दिलेत हे अद्याप आम्हाला माहीत नाही. हा टोल वसुली करत असताना ज्या ठिकाणी वसुली केली जाते तो सोमाटणे आणि वरसुली या दोन भागामध्ये अर्धा अर्धा एक एक किलोमीटरच्या रांगा लागल्या जातात आणि टोल वसुली करताना त्यांची मजुरी देखील पाहायला मिळते. हा टोल वसुली केल्यानंतर त्यांच्या स्कोपमध्ये काय काम आहे किंवा आपण मेंटेनन्स करताना फक्त 2 वर्षातनं एकदा डांबरीकरण करायचं, ज्याला आपण कार्पेट सिलकोट म्हणतो, हे 2 लेअर मारायचे आणि तो रोड आहे तसा फक्त ठेवायचा. त्या रोडवरती असलेले स्ट्रीट लाईट म्हणजे आमच्या देवरोडपासून तर तळेगावपर्यंत हे 4 वर्षापासून बंद आहेत, ते सुद्धा हे लोक साधे चालू करत नाही. कुठे टॉयलेट बाथरूमची व्यवस्था नाही आणि टोल वसुली करताना स्थानिकांनाही त्रास आणि जे टोल देत आहेत त्यांनाही त्रास. त्यामुळे माझं मान्य मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण हे जे 2 टोल आहेत वरसुली आणि सोमाटणे यातलं अंतर जे आपल्याला 31 किलोमीटर दाखवते ते 2 टोलमधलं बरोबर आहे का, ते योग्य आहे का कायद्यानुसार? आणि त्याचबरोबर या 2 टोल नाके अधिकृत आहेत का, जर असेल तर त्याची देखील आम्हाला माहिती अवगत करावी.
मंत्री महोदय.
तिसरा प्रश्न की अध्यक्ष महोदय, ज्या टोल नाक्यावरनं टोल वसुली केली जाते, नागरिकांना त्रास होतोय, यामध्ये आपण काय उपाययोजना करणार आणि त्या किती दिवसामध्ये करणार?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य शेळके साहेबांनी जी काही लक्षवेधीच्या माध्यमातून या ठिकाणी मुद्दे मांडलेले आहेत, पहिली गोष्ट तर हे चारही जे टोल आहेत हे अधिकृत आहेत.
जागेवर बसा आवताडे साहेब,
शासनाची जी काही विहित कार्यपद्धती असते त्या पद्धतीने मान्यता घेऊन हे टोल नाके त्या ठिकाणी कार्यरत आहेत. साधारणपणे मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 याच्या अंतर्गत निगडी ते शिळफाटा हे जे काही 110.80 किलोमीटर लांबीचा जो काही हा रस्ता आहे हा BOT तत्वावर चौपदरीकरण करण्याच्यासाठी केंद्र शासनाने महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या समवेत 2004मध्ये सवलतीचा करार त्या ठिकाणी करण्यात आलेला आणि 5 सप्टेंबर 2006च्या अधिसूचनेनुसार साधारणपणे सोमाटणे देहूरोड पथनाका, वरसोली कुस्कर पथनाका, शेंडूक पथकर नाका आणि शिळफाटा पथकर नाका हे 4 टोल त्या ठिकाणी कार्यरत आहेत. साधारणपणे 2006चं जे काही अधिसूचना आहे या अधिसूचनेमध्ये पथकर वसुलीच्या संदर्भामधला कालावधी हा 2030 पर्यंतचा आहे आणि आत्ताच्या घडीला 20 सप्टेंबर 2016च्या अन्वये हा कालावधी 2035 पर्यंत केलेला आहे. आपण म्हणता ती वस्तुस्थिती आहे की आत्ताच्या 5 डिसेंबर 2008चं जे काही राजपत्र आहे यामध्ये या अंतराच्या संदर्भामध्ये जे काही विहित करण्यात आलेलं आहे, परंतु हे टोल त्यापूर्वीचे असल्यामुळे याला ते लागू होत नाही आणि ते राजपत्रामध्ये स्पेसिफिकली त्या संदर्भातला उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे.
चला.
आणि या टोल नाक्यांवर ट्रॅफिकच्या संदर्भातला विषय असेल की ट्रॅफिक जाम होऊ नये, त्यासोबतच त्या ठिकाणी जसे आपण उल्लेख केलेला आहे की बाबा स्वच्छतागृह आणि इतर ज्या काही सोयी सुविधा दिल्या पाहिजेत निश्चितपणे याची पडताळणी त्या ठिकाणी केली जाईल. ज्या सुविधा देणं आवश्यक आहे त्या सुविधांची उपलब्धता करून दिली जाईल आणि त्याच्यासोबतच रस्त्याचा मेंटेनन्स करणं जे काही अपेक्षित आहे ही सर्व कार्य त्या ठिकाणी संबंधितांकडनं.
आणि मंत्री महोदयांनी उत्तर जे दिलंय हे मला थोडंसं आदंतरित वाटतंय.
थोडक्यात म्हणा.
माझं म्हणणं हेच आहे की मंत्री महोदय, जे IRB कंपनीला आपण संपूर्ण रोडचं मेंटेनन्स करणं किंवा त्यातून टोल वसुली करून तो काय फायदा नफा होईल तर त्याच्यातून त्यांनी करणं, पण माझं म्हणणं एवढंच आहे की आत्ता काम करताना एकतर IRBला आपण सांगितलं तर ते काम करत नाही आणि MSRDCला सांगितलं तेही काम कुठलं करत नाही. मग ह्याच्यावरती आपण MSRDCला सांगणार की IRBला सांगणार? आणि जर ज्या यंत्रणेला तुम्ही सांगणार आहे तर ती यंत्रणा किती दिवसामध्ये या कामांना सुरुवात करणार?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य शेळके साहेबांच्या उपस्थितीमध्ये MSRDCच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बैठक घेऊन त्यांच्या ज्या ज्या काही सूचना असेल की या ठिकाणी रस्त्याची दुरुस्ती होणं गरजेचं आहे त्याचं पाहणी करून तो रस्ता सुस्थितीत ठेवण्याच्या दृष्टिकोनातून सूचना केली जाईल.